चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत पंडित बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर यांची आपण माहिती घेणार आहोत. मिरजेजवळच्या बेडग नावाच्या गावात इसवी सन अठराशे एकोणपन्नास मध्ये त्यांचा जन्म झाला. ते देशस्थ ब्राह्मण होते. घरी वेदांताचे पठन अध्यापन होत असे, परंतु वडील रामचंद्र यांनी विनवून सुद्धा बाळकृष्णांना त्यामध्ये जराही रस नव्हता. त्यांची संगीतातील आवड बघून वडिलांनी त्यांना संगीत शिकवण्यासाठी संमती दिली, पण दोन वर्षातच वडिलांचा मृत्यू झाला. धारच्या देवजीबुवाने त्यांना संगीत शिकवण्याचे मान्य केले. देवजीबुवांचे ते प्रिय शिष्य होते. देवजीबुवाकडे ते बरंच काही शिकले, परंतु देवजीबुवांच्या पत्नीच्या डोळ्यात ते सलू लागले. त्यामुळे त्यांनी धार सोडले. फिरत फिरत ते ग्वाल्हेरला आले. तेथे हस्यू खानचे शिष्य श्री वासुदेवराव यांनी शिकवण्याची संमती दिली, परंतु जोशींनी ओळखले की देवजीबुवाकडे थोडे बहुत ते शिकले आहेत. देवजीबुवा आणि जोशी यांच्यामध्ये मध्ये थोडे मतभेद होते. त्यामुळे जोशींनी आपला शब्द बदलला. निराश होऊन बाळकृष्ण बनारसला आले. घाटावर आंघोळ करीत असताना त्यांना पंडितराव जोशी दिसले. जोशींचे हृदय परिवर्तन झाले आणि त्यांची साधना पुन्हा सुरू झाली. कठीण अशी गुरुसेवा केल्यानंतर त्यांना योग्य ते ज्ञान प्राप्त झाले. गुरुंनी त्यांना गृहस्थाश्रमात जाण्यास सांगितले. ते मुंबईमध्ये आले. त्यांनी संगीत विद्यालय सुरू केले. सर रामकृष्ण भांडारकर सारखे विद्वान त्यांचे शिष्य होते. तिथून त्यांना साताऱ्याचे नरेश यांनी दरबारामध्ये आश्रय दिला. काही दिवस राहून ते औंधला परत आले. तेथील हवामान चांगले नसल्याने त्यांना अस्थमा म्हणजे दम्याचा त्रास सुरू झाला. मिरजेचे अधिपती त्यांना घेऊन गेले. त्यांच्यावर उपचार केले. त्यांना दरबारात गायक म्हणून नोकरी दिली. इथे त्यांनी काही विद्यार्थी तयार केले. त्यामध्ये स्वर्गीय पंडित विष्णू दिल दिगंबर पलुस्कर, गुंडूबुवा इंगळे, स्वर्गीय पंडित अनंत मनोहर जोशी, मिराशीबुवा, भाटेबुवा, वामनराव चाफेकर, निळकंठबुवा जंगम यांचा समावेश आहे.
अठराशे शहाण्णव मध्ये इचलकरंजीच्या राजाने दरबारी गायक म्हणून त्यांना नोकरी दिली. तेथे त्यांनी अण्णाबुवा, मिराशीबुवा, भाटेबुवा हे शिष्य तयार केले. त्यांचे पुत्र अण्णाबुवा यांचा तरुणपणीच एकोणीसशे पंचवीस मध्ये मृत्यू झाला. पुत्रशोकाने पंडितजींनी एकोणीसशे सव्वीस मध्ये देहत्याग केला. त्यांच्या स्मरणार्थ इचलकरंजी येथे पंडित बाळकृष्णबुवा स्मृती मंदिर हे स्मारक उभारण्यात आले आहे. धन्यवाद.